नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. गुलटेकडी मार्केटयार्ड पुणे या ठिकाणी आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार. आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे भाव मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे दर हे आज कमी झालेले आहेत. जर आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज शेतमालाचे दर समजतील.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगड क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त चौदा रुपये किलो या ठिकाणी आज कलिंगडासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बाहेरच्या राज्यातून अननसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मोठा ट्रक या ठिकाणी आपल्याला अननसासाठी या ठिकाणी आलेला पाहायला मिळते.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता मक्याच्या कणसाची या ठिकाणी आपल्याला पा आवक या ठिकाणी पाहायला मिळते. तर मा मक्याच्या कणसासाठी आज स्वीटकॉर्नसाठी आपल्याला कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त तीस रुपये या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. तर आज जास्तीत जास्त या ठिकाणी आज मक्याच्या कणसासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीची मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आज साठ रुपये किलो ते जास्तीत जास्त ऐंशी रुपये किलो या ठिकाणी मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीला चांगला दर या ठिकाणी मिरचीसाठी पाहायला मिळते. आज या ठिकाणी आपण पाहू शकता वांगे जे आहे आपल्याला पाहायला मिळते. तर वांग्यासाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर वेगवेगळ्या पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कोबीची आवक पाहायला मिळते. तर आज कोबीसाठी कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कैरी आपल्याला पाहायला मिळते. तर काही याच्यामध्ये पिकलेली कैरी पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या कैरीसाठी आज कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सुरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर याचा शहरामध्ये चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात भाजीमध्ये याचा उपयोग केला जातो. तर सुरणासाठी साधारणतः कमीत कमी साठ रुपये किलो ते जास्तीत जास्त सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता एकदम ते आपण वाळूचे मोठे मोठे दगड असतात या ठिकाणी अशा प्रकारचा हा सुरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता बीटाची क्वालिटी एक नंबर आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर माझ्या हातात तुम्ही पाहू शकता हे बीट जे आहे ते आठशे पन्नास ग्रॅम एवढ्या वजनाचं या ठिकाणी बीट आपल्याला पाहायला मिळते. तर आज बीटासाठी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळते. तर पाहू शकता बीटाची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला जास्त
आठशे पन्नास ग्रॅम या ठिकाणी ते नऊशे ग्रॅम या ठिकाणी एक किलोचं पण साधारणतः कमीत कमी बीट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कारल्याची साईज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी वेगवेगळा दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर कैरी आपण पाहू शकता साधारणतः कैरी या ठिकाणी लोणच्यासाठी कैरी जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आज कैरीसाठी दर पाहायला मिळतोय.
तर या ठिकाणी आपण पालक पाहू शकता, चांगल्या प्रकारे आज दर या ठिकाणी पालकासाठी मिळालेला आहे. दहा रुपये ते पंधरा रुपये या ठिकाणी एका गड्ड्यासाठी आपल्याला दर या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथी जी आहे ते आपल्याला आठ रुपये ते जास्तीत जास्त पंधरा रुपये या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे मेथीसाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीची कोथिंबीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कोथिंबीरीसाठी कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त अठरा रुपये या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर याची क्वालिटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी पंधराशे रुपयेचे चार डझन ते जास्तीत जास्त दोन हजार रुपये चार डझन या ठिकाणी आपल्याला आंबे पाहायला मिळतात. तर दर पण आपल्याला कमी झालेल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. क्वालिटी आपल्याला पाहू शकता चांगल्या प्रकारे क्वालिटी या ठिकाणी आंब्याची दिसते. या ठिकाणी आपण पाहू शकता डाळिंब चांगल्या क्वालिटीचे या ठिकाणी डाळिंब आपल्याला पाहायला मिळते.
तर क्वालिटी आपल्याला एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला डाळिंबाची पाहायला मिळते. तर कमीत कमी ऐंशी रुपये किलो ते जास्तीत जास्त दोनशे रुपये किलो या ठिकाणी डाळिंबासाठी आज दर पाहायला मिळते.
क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी चांगल्या प्रकारे आज मिळालेला आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर खरबुरा खरबुजासाठी आज चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळतोय. तर कमीत कमी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो या ठिकाणी आज चांगल्या खरबुजासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर आज खरबुजासाठी चांगल्या प्रकारे दर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण पाहू शकता पेरूची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगला पेरूसाठी आज कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी दर आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पेरू आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
तर चांगल्या मालाला आज चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आज मिळालेला आहे पेरूसाठी.
या ठिकाणी
आपण पाहू शकता पपईची क्वालिटी कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी पपई पाहायला मिळते. तर कमीत कमी पाच रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये पपई असेल तर पंधरा रुपये किलो या ठिकाणी दर आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी चांगल्या प्रकारे आज पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता अ, फणस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी फणस या पाहायला मिळते. तर कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी फणसासाठी आज दर पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीच्या फणसाला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर आज लिंबासाठी चांगल्या प्रकारे दर अ, पाहायला मिळतोय. तर आज लिंबासाठी साधारणतः अ, शंभर रुपये जास्तीत जास्त या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त शंभर रुपये किलो या ठिकाणी साईजनुसार, क्वालिटीनुसार या ठिकाणी आज दर पाहायला मिळते. तर पाहू शकता लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाजर क्वालिटी या, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी गाजरसाठी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या गाजराला आता सध्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता चांगल्या प्रकारे क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गाजर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता भोपळा जो आहे, दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त सोळा रुपये किलो या ठिकाणी आज चांगल्या भोपळ्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो या पाहायला मिळते आपल्याला. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कमीत कमी आठ रुपये किलो, जास्तीत जास्त चौदा रुपये किलो या ठिकाणी आज टोमॅटोसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या प्रकारे क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता काकडीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीमध्ये या ठिकाणी काकडी आपल्याला पाहायला मिळते. चायना काकडीचा आज दर कमीत कमी बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाहायला मिळालेला आहे आज. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे देवगड हापूस या ठिकाणी आपल्याला आंबा पाहायला मिळतोय. तर क्वालिटी आंब्याची चांगली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला रेट पण चांगल्या प्रकारे मिळतोय. तर दोनशे रुपये डझन चार डझनाची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये देवगड हापूस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हा खरबूज या ठिकाणी आपण पाहू शकता, ग्रीन गोल्ड ते खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी एक नंबर असल्यामुळे याला आज जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आज दर मिळालेला आहे. कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आज आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस चांगल्या क्वालिटीमध्ये आंबा या ठिकाणी पाहायला पाहायला मिळतो आपल्याला. तर कमीत कमी पंधराशे रुपये डझन
पंधराशे रुपयामध्ये आपल्याला चार डझन या ठिकाणी कमीत कमी आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आज पस्तीस गाड्यांची या ठिकाणी आवक आपल्याला पाहायला मिळते. तर बटाट्यासाठी आज कमीत कमी सोळा रुपये किलो ते जास्तीत जास्त तेवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार आपल्याला दर वेगवेगळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा या पाहायला मिळते. तर आज थोडीशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दोन रुपये बटाट्याच्या दरामध्ये आपल्याला फरक या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता चांगल्या प्रकारे या ठिकाणी मालाची आवक पाहायला मिळते. आग्रा तसेच इंदोर या ठिकाणी बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळालेली आहे.